रायगडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा वाद पेटलेला आहे. शिवसेनेनं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना सिंचन घोटाळ्यावरून आता डिवचलंय. सिंचन घोटाळ्याची फाईल अजून बंद झालेली नाही असा इशारा शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलाय. तर तटकरे यांच्या नादाला लागू नका असा पलटवार राष्ट्रवादीनं केलाय.
रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात, प्रत्येक गुन्ह्यामध्ये भरतशेठचं नाव कोरलं गेलेलं आहे. तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय? तर बरबादीला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलं आहे. जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय, सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावं, त्यांनी केलेले भ्रष्टाचार आम्ही समोर उभे करतो, मग त्यांनी सांगावं. आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही.
आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मला त्यांना आठवण करून द्यायची की 2019 मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.